तुमच्या उशीवर पण असे डाग पडलेले आहेत का हो? आणि उशी डाग पडल्यानंतर किंवा वास येतो, लाळेचे डाग पडतात किंवा आपले तेलकट डाग पडलेले असतात, धूळ येते आणि वर आपण कवर घालून हे सगळे डाग आपण झाकून देतो. पण जर आपल्याला अशी चकचकीत उशी आपल्याला करायची असेल तर काय करावं लागेल, तर मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितला असेल, उशीचा फोटो बघितला असेल आणि आताचा बघू शकता. एकदम घरगुती साहित्यामध्ये एकदम इझिली फक्त एका दिवसात मी ही उशी चकचकीत करणार आहे. जास्त एफर्ट्स घ्यायची गरज नाही आहे. तर चला आपण काय काय करायचं आहे सगळे काळं मिठ डाग घालवण्यासाठी, तर काय करायचं बघा, आपल्याला कडक कडक पाणी घ्यायचं आहे, एकदम कडक घ्यायचं आहे. मी गॅस गिझर सुरू केलेला आहे आणि नळ लावलेला आहे बघा आणि टबमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या घरी सगळ्यांच्या लिंबू असतोच असतो. हे बघा, लिंबूचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. माझा थोडासा लिंबू खराब झालेला म्हणून मी घेतलेला आहे. आणि आता काय करायचं आहे, आपल्याला या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. <clears throat> तुम्ही उशी टाकल्यानंतर वरून जर पिळलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मी आधीच पिळलेलं आहे आणि ती लिंबूची साल म्हणजे साल वगैरे होती ना, मी तशीच त्या पाण्यामध्ये टाकलेली आहे. जेवढा असेल तेवढा रस सगळा पिळून छान त्या पाण्यामध्ये घ्या. आणि त्यानंतर पुढे काय करणार आहे आता तुम्हाला मी दाखवणार आहे. कुणाकुणाची उशी अशी काळी झालेली असते आणि प्रत्येकाला काही नवीन घेणं शक्यच नसतं. चला उशी काळी झाली म्हणून टाकून द्यावं तर काही नाही, तर घरगुती असे उपाय करून तुम्ही परत वापरू शकता, एकदम चकचकीत नवनवीन करू शकता. तुम्ही घरामध्ये कोणता कपड्यासाठी पावडर वापरता ती पावडर घेतली तरी चालतं. हे मी सर्फ एक्सेल घेतलेलं आहे. तुमच्याकडे अजून कुठलं निरमा वगैरे काय असेल तरी तुम्ही वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुमच्या घरी जे अवेलेबल आहे त्या साहित्यामध्ये आपण ही उशी चकचकवणार आहे, चमकवणार आहे. त्यानंतर मी 2 चमचे घेतलेलं आहे मीठ. मीठ आपलं खायचंच मीठ घेतलेलं आहे. मीठ तुम्हाला 4 चमचे टाकायचं असेल तर चालेल, कारण असं म्हणजे सगळे जंतू बाहेर निघायला मदत होते. ओके, मीठ टाकून छान असं हलवून घेतलेलं आहे. गरम पाणी आहे त्यामुळे हाताला भाजतं. त्यानंतर आता ही काय करायचं आहे, उशी आहे ती आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे. पाण्यामध्ये लवकर बुडता बुडत नव्हती उशी, तिला खूप एफर्ट्स घेऊन मला खाली टाकावं लागलं दाबून दाबून. आता तुम्ही अजून माझ्या उशीचा कलर बघू शकता आणि धुतल्यानंतरचा पण कलर तुम्ही बघू शकता. खरंच मी पहिल्यांदाच हा ट्राय केलेला आहे घरगुती साहित्यामध्ये, कारण सगळं पेस्ट कंट्रोल केल्यानंतर सगळंच मला धुवावंसं वाटत होतं, कारण उशीवर वगैरे सगळीकडेच पेस्ट कंट्रोल करतो आपण घरी एकदा करायला चालू केलं की. आणि त्यानंतर मग वास येत होता म्हणून मी म्हटलं की चला काहीतरी करावं, उशी टाकून देण्यापेक्षा चांगल्या उश्या असतात. कसं आपण केसांना मेहंदी पण आपल्याला लागलेली असते तरी पण आपले ते डाग पण पडू शकतात मेहंदीचा घाम आल्यानंतर. त्यानंतर काय करायचं आहे, उशी आपण ज्यावेळी पाण्यामध्ये टाकतो सगळ्या, त्यावर नंतर वरून आपल्याला हे टाकायचं आहे, खायचा सोडा टाकायचा आहे. खायचा सोडा सगळ्यांच्या घरी असतो किचनमध्ये, मी बाहेरची काहीच ह्याच्यामध्ये टाकलेलं नाही. जे आपल्या किचनमध्ये, फ्रीजमध्ये आणि घरामध्ये अवेलेबल आहे त्याच साहित्यामध्ये मी सगळं तुम्हाला करून दाखवणार आहे.
आणि आता मी जे वापरलेलं आहे साहित्य सगळ्यांच्या घरी इझिली अवेलेबल असतं, त्यामुळं कोणताच इश्यू नाही आहे. हे बघा, तुम्ही अजून बघू शकता माझ्या ह्याचा उशीचा कलर कसा झालेला आहे. आपण वर मी अजून ह्याच्यावरती दोन कवर घालते, एक आपला साधा कॉटनचा घालून नंतर आपल्या बेडशीटबरोबर मिळालेला असतो ना कवर, तो घालत असते. दोन दोन कवर घालत असते. पण आता इतकी चकचकीत झालेली आहे, तशी पण मी घेऊन वापरू शकते, पण नाही, याला पण मी परत कवर लावणार आहे. बघा तुम्ही उशी पाण्यात घातल्या घातल्या पाण्याचा कलर तुम्ही बघू शकता कसा झालेला आहे. आणि हे सगळं करण्यासाठी आपल्याला उन्हाची गरज आहे, जास्त कडक कडक उन्हाची गरज आहे, तर हे शक्य होणार आहे. तर आता हे उशी मी भिजत घातली होती, आज दुपारी घातलेली, म्हणजे आज दुपार रात्रभर आणि उद्या सकाळी मी ही चकचकीत केलेली आहे उशी. तर काय करायचं आहे बघा, तुम्ही पाणी बघा कसं झालेलं आहे. तर ही सगळी उशीमधलं सगळं पाणी वगैरे साईडला काढून घ्यायचं आणि उशी आपल्याला एका दगडा बाथरूममध्ये घ्यायची आणि साबण लावून घ्यायचा. घरी साबण तुम्ही कोणता वापरता तो साबण वापरू शकता, बाहेरून वेगळा साबण आणायची गरज नाही आहे. तर काय करायचं, मी आता साबण लावून घेणार आहे आणि ब्रशनं घासणार आहे. ब्रशनं घासल्यानंतर इतकं घाण निघत होती त्याच्यातून, बाप रे बाप, असं वाटत होतं काय काय धुतीये मी. कोणतर म्हणेल एवढं करण्यापेक्षा कवर काढा, हे करा ते करा, असं काही नाही आहे. प्रत्येकाला शक्य नाही, प्रत्येकाकडे जास्त पैसा असतो असं नाही की चला टाकून द्या आणि दुसरं विकत आणा. ठीक आहे, असेल त्यांनी ते करू शकता, पण जे Housewife आहेत त्या जर घरी बसून एवढं तर करू शकतात, म्हणून मी हा व्हिडिओ दाखवत आहे. आता मी साबण लावून ब्रशनी घासणार आहे. तुम्ही बघत असाल मी जिथं मध्येच जास्त डाग पडलेले आहेत, आपलं डोकं जिथं असतं ना त्या ठिकाणीच. चहा कॉफी पण आपली उशीवर सांडू शकते, काही सांडू शकतं. तर आता मी ब्रशनं पटपट घासून घेत आहे बघा तुम्ही. आणि त्यानंतर काय केलेले आहे बघा, जरासं असं उलटून पालटून मी चांगलं घासून घेतलेलं आहे. साबण पण जास्त लावलेला नाही आहे, कारण काल रात्रभर भिजलेली आहे, दुपारपासून भिजत आहे, म्हणजे किती तास झाले बघाच तुम्हीच आता. आणि परत असं घासून घेतलं ना, ऑटोमॅटिक वरच्यामुळं सगळा सगळा निघून जात होता. तर तुम्हाला जर असं काय करायचं असेल तर तुम्ही घरगुती साहित्यामध्येही करू शकता. हे बघा, तुम्हाला आत्ताच तो मळ निघत्याला दिसत असेल, पण मला मी आयडिया ही आता पहिल्यांदाच ही ट्रिक वापरत आहे आणि मला चांगली वाटली म्हणून मी यूट्यूबवर टाकत आहे. आणि माझे व्हिडिओ कुणाकुणाला आवडतात त्यांनी प्लीज प्लीज लाईक करत जावा आणि सगळ्यांना शेअर देखील करत जावा. वेगवेगळं मी Vlog घेऊन येत असते नेहमीच. तर आता माझं घासून झालेलं आहे. आता मी काय करणार आहे बघा, आता मी टब घेतलेला आहे, टपामध्ये ती उशी टाकलेली आहे आणि त्याच्यावर मी आपण गावाकडे गोदडी धुताना कसं नाचतो ना, म्हणजे पायाने हे तुडवतो ना, तसं मी करणार आहे. म्हणजे अजून असेल नसेल तेवढा सगळा मळ त्या आतल्या कापूस वगैरे असतो ना त्याच्यातून बाहेर येईल. आणि अजून एक मी सांगते, कापसाची उशीचा प्रयोग करू नका. ही पिलोमध्ये स्पंज वेगळा आहे, कापसाच्या उशीचं काही होणार नाही. त्यामुळं आधीच सांगते, कापसाच्या उशीचं काही करायला जाऊ नका. ह्या स्पंज जो असतो ना वेगळा, तो पाण्यात भिजवला तरी चालतो. त्याच्यावर उपाय करा किंवा प्रयोग करा, नाहीतर चांगल्या उशा तुम्ही खराब कराल आणि घरच्यांची बोलणी खाल. सासू जर आगाव असेल तर सासू तुम्हाला किती ओरडेल, घरचे ओरडतील, मिस्टर पण ओरडतील, असं काही नाही आहे, सासूच फक्त ओरडेल. पण आधीच तुम्हाला सांगितलं. आणि त्यानंतर हे सगळं छान पिळून वगैरे झालेलं आहे माझं आणि मी आणलेली आहे टेरेसवर. टेरेसवर वाळत घातलेली आहे कडक कडक उन्हामध्ये. आणि कडक कडक उन्हामध्ये वाळल्यानंतरचा उशीचा हा कलर तुम्हाला दिसत असेल कसा आहे, चकचकत आहे पूर्णपणे उशी. मी पहिल्यांदा दाखवलेली उशी बघा आणि ही धुवून झाल्यानंतर खडखडीत वाळल्यानंतरची उशी बघा. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण करून बघा.